महाराष्ट्र सरकारच्या वतीने सुमारे 17,000 जागांवर पोलीस भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली. या भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये अशी मागणी आज लेखी निवेदनाद्वारे आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व पोलीस महासंचालक यांच्याकडे केलेली आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी खुल्या प्रवर्गासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व पात्रता व निकषांची पूर्तता केल्यानंतर त्यांना खुल्या प्रवर्गातूनच नियुक्ती देणं आवश्यक आहे. तसं कायदेशीर सरकारला बंधन आहे. परंतु मागच्या वर्षी अशा प्रकारच्या तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या होत्या की खुल्या प्रवर्गासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व निकषांची पूर्तता केल्यानंतर सुद्धा त्या विद्यार्थ्यांना, त्या उमेदवारांना अनुसूचित जाती प्रवर्गातूनच नियुक्ती दिली गेली होती. त्यामुळे यावर्षी अशी कोणतीही परिस्थिती होऊ नये याबाबतचं निवेदन आम्ही रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीनं राज्य सरकारला पाठवलेले आहे. माझं नाव राहुल डंबाळे, रिपब्लिकन युवा मोर्चा अध्यक्ष.